प्रत्येक गुन्हेगाराची एक मानसिकता असते. पहिली मानसिकता म्हणजे गरजेपोटी गुन्हा. एखाद्याच्या पोटामध्ये भूक असेल आणि जर त्याने चोरी केली तर त्याने केलेला गुन्हा हा एक वेळ क्षम्य गुन्हा असू शकतो. दुसरं म्हणजे स्वार्थापोटी असलेला गुन्हा. स्वार्थापोटी म्हणजे एखाद्याला हव्यास लागला तर त्या हव्यासापोटी तो एखाद्या ठिकाणी व्यक्ती दरोडा टाकतोय आणि दरोड्यातून काही द्रव्य जमवतो आणि या गुन्ह्याला सुद्धा माफी नसली पाहिजे. तिसरा गुन्हा असा आहे तो म्हणजे विकृती, आणि या विकृतीच्या माध्यमातून माणूस काहीही करू शकतो, कुठल्याही थराला जाऊ शकतो. विकृतीतून मिळणारा आनंद हाच त्याच्यासाठी सगळ्यात मोठा मोठा आनंद असतो. नमस्कार, कारनामा मराठी क्राईम स्टोरीमध्ये मी वैभव आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. अशीच एक घटना आपल्याला बघायची. ती घटना विकृतीच्या पोटी जन्माला आलेली आहे. अर्थात या घटनेचा तपास जरी सुरू असला, अंतिम टप्प्यापर्यंत पोलिसांना जरी जायचं असलं तरी देखील ही घटना आपल्या सगळ्यांना हादरवून टाकणारी आहे. कारण एक घर असतं आणि त्या घराला जपणारा त्या घराचा कर्ता पुरुष असतो. या पुरुषाचं काम असतं त्याने त्याच्या घरात असणाऱ्या व्यक्तींची योग्य ती काळजी घ्यायची, बाहेरच्या अनेक चांगल्या वाईट गोष्टींपासून त्याच्या घराचं, त्या घरातल्या व्यक्तींचं संरक्षण करायचं आहे. परंतु हाच जर का व्यक्ती राक्षसी वृत्तीचा असेल किंवा त्याला काही विकृती मिळवायची असेल तर निश्चितच त्या संपूर्ण घटनेचा त्रास या संपूर्ण कुटुंबाला होत असतो. अशी घटना आपल्याला बघायची आहे की विकृतीने पूर्णपणे भरलेली आहे. त्यासाठी आपण जाणार आहोत उत्तर प्रदेशमध्ये. उत्तर प्रदेशमध्ये बुलंदशहर हा एक भाग आहे. या भागामध्ये एक कुटुंब राहत आहे. त्याच्यामध्ये एक नवरा आहे, त्याची बायको आहे आणि त्यांना 4 अपत्य आहेत. 2010 साली या दाम्पत्याचं लग्न झालंय आणि त्यानंतर हा जो या तरुणीचा किंवा पीडितेचा पती आहे हा सौदी अरेबियामध्ये ऑटोमोबाईल मेकॅनिक म्हणून काम करतोय. तिकडे राहून पैसे कमवतोय. वर्षातून 2 ते 3 वेळेला हा माघारी आपल्या गावी येत असतो. काही दिवस आपल्या कुटुंबासोबत घालवल्यानंतर पुन्हा एकदा तो त्याच्या कामावरती जात असतो. अशा प्रकारे बाहेरच्या देशामध्ये जाऊन 4 पैसे कमवणे आणि आपल्या कुटुंबाला हातभार लावणे अशा स्वरूपामध्ये यांचं काम सुरू आहे. त्याची बायको, हा संपूर्ण 4 मुलांचा परिवार आणि जे गावाकडच्या ज्या गोष्टी आहेत हे सांभाळत आहेत. आता या सगळ्यामध्ये विकृती कुठून आली तर जी माहिती समोर येते ती माहिती अतिशय भयानक आहे, अतिशय दुर्दैवी आहे. तिचा पती हा जो सौदी अरेबियामध्ये काम करतोय हा त्याच्या काही मित्रांना मिळून त्याच्या घरी पाठवायचा आणि त्याच्या बायकोसोबत शरीर संबंध प्रस्थापित करण्यासाठी त्यांना भाग पाडत होता. आता या सगळ्या घटनेला, या सगळ्या प्रकाराला त्याची बायको कडाडून विरोध करत होती. परंतु ज्या ज्या वेळेला ती या घटनेला विरोध करत होती त्या त्या वेळेला तो त्याच्या बायकोला मी तुला घटस्फोट देईन अशा स्वरूपाची धमकी द्यायचा. त्याच्यामुळे काही काळापर्यंत ती हा सगळा त्रास सहन करत होती. परंतु मग एक मित्र झाला, त्याच्यानंतर एकाचे दोन मित्र झाले. मग एक मित्र त्यांचे शरीर संबंध चालू असताना दुसरा मित्र या सगळ्या प्रकाराचा व्हिडिओ रेकॉर्डिंग करायचा आणि काही वेळेला लाईव्ह पद्धतीने तिच्या नवऱ्याला हे दाखवायचा. अशा स्वरूपाची देखील माहिती समोर येते. अशा स्वरूपाचं तक्रार या महिलेने पोलीस स्टेशनमध्ये दाखल केलेली आहे. आता हा सगळा प्रकार अतिशय दुर्दैवी होता आणि त्या तिच्या ज्या नवऱ्याचे मित्र होते, हे मित्र देखील तुझा जो हा व्हिडिओ आहे हा व्हिडिओ आम्ही व्हायरल करू, त्याच्यामुळे तुला आमच्यासोबत शरीर संबंध ठेवावेच लागतील, अशा स्वरूपाची जबरदस्ती हे मित्र करत होते. आता या महिलेचं दोन्हीकडून मरण झालं होतं. एकीकडून तिचा नवरा जो तिला घटस्फोटाची वार्ता करत होता, जर का तू माझ्या मित्रांसोबत शरीर संबंध ठेवले नाहीस तर तुला घटस्फोट दिला जाईल आणि हा जो व्हिडिओ आहे हा तुझा व्हिडिओ सोशल मीडियावरती आम्ही व्हायरल करू, अशा स्वरूपाची धमकी त्याचे मित्र देत होते. त्याच्यामुळे दोन्हीकडून या स्त्रीचं अतिशय मरण झालेलं होतं आणि तिला काय करावं ते सुचत नव्हतं. त्याच्यामुळे मग तिने पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतलेली आहे. त्याचबरोबर ते लोकप्रतिनिधी आहेत यांच्याकडे देखील मदतीचा हात मागितलेला आहे. त्या मुख्यमंत्र्यांना देखील तिने पत्र लिहिलेलं आहे. अशा स्वरूपाची माहिती देखील समोर येत आहे. आता दुसऱ्या बाजूला काही गावकऱ्यांकडून अशी देखील माहिती समोर येते की या महिलेचे तिच्या नवऱ्यासोबत काही वर्षांपासून भांडण होतं किंवा यांच्यामध्ये वाद होते. या वादाच्या पोटी तिने अशी तक्रार दाखल केली असावी असं तिथल्या जे स्थानिक ग्रामस्थ आहेत यांचं देखील म्हणणं आहे. परंतु जे काही असेल त्याच्यामध्ये ही तक्रार तर खूपच गंभीर आहे. या तक्रारीचं गांभीर्याने चौकशी व्हावी, तपास व्हावा अशी मागणी सर्व स्तरातून करण्यात येत आहे. या सगळ्या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतंय? ही घटना खरी आहे की खोटी आहे? अशा स्वरूपाचं खरोखर घडू शकतं का? अर्थात हे कलियुग आहे, या कलियुगामध्ये काहीही शक्य आहे. त्याच्यामुळे अशा स्वरूपाच्या घटना, अशा स्वरूपाच्या विकृती आपण आज आपल्या आजूबाजूला बघत असतो. या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतंय ते कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.